प्रभाग क्रमांक पाच गौरीपाडा या प्रभागातील स्थानिक नागरिकांच्या मागणीनुसार भाजपा विधानसभा संयोजक अर्जुन म्हात्रे यांच्या प्रयत्नातून आमदार विश्वनाथ भोईर यांच्या आमदार निधीतून कर्नाला देवी तलाव ते गौरीपाडा दत्त मंदिरपर्यंत हा रस्ता बनवण्यात येणार आहे. या कामाकरिता आमदार विश्वनाथ भोईर यांनी एक कोटी निधी उपलब्ध करून दिला असून त्याद्वारे या सिमेंट कॉन्क्रीटच्या रस्त्याचे काम केले जाणार आहे. त्यामुळे स्थानिक नागरिकांमध्ये आनंदाचे वातावरण पसरले असून नागरिकांनी आमदार विश्वनाथ भोईर यांचे मनापासून आभार मानले. कल्याण पश्चिम विधानसभा मतदारसंघातील गौरीपाडा येथे कर्नाळदेवी तलाव ते गौरीपाडा दत्त मंदिर सिमेंट रस्त्याच्या काँक्रिटीकरण करणे या कामाचे माजी आमदार नरेंद्र पवार आणि युवासेना जिल्हा चिटणीस वैभव विश्वनाथ भोईर यांच्या हस्ते भूमिपूजन करण्यात आले. या प्रसंगी माजी नगरसेवक दया गायकवाड, श्याम मिरकुटे, युवा सैनिक प्रशांत म्हात्रे, सुभाष मिरकुटे, विजय म्हात्रे, साईनाथ म्हात्रे, भावना मनराजा, संगीता पाटील, पौर्णिमा मोरे यांच्यासह अनेक पदाधिकारी व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
भाषण आपले अर्जुनदादा म्हात्रे हे करतील.
व्यासपीठावर विश्वनाथ दादा भोईर यांचे सुपुत्र वैभव भोईर, तसेच दया गायकवाड, श्याम मिरकुटे, राम गलेजी व इतर सर्व कार्यकर्ते, महिला वर्ग, नवीन अध्यक्ष झालेले आहेत भावनाताई, स्मिता भिसले मॅडम आहेत, पौर्णिमा मॅडम, तसेच चिकणे मॅडम, नीता चिकणे मॅडम व सर्व परिसरातील येथे राहणारे नागरिक. खरोखर विश्वनाथ दादा भोईर यांचं मी मनापासून आभार मानतो की त्यांनी आम्ही मी गेलो, आता मध्ये पण त्यांना आमंत्रण द्यायसाठी गेलो होतो की बाबा तुम्ही ओपनिंगसाठी या, तुमचाच निधी आहे. तर त्यांनी मी अजून त्याला आहे, मग अजून थोडासा निधी आम्हाला लागेल मंदिरासाठी आणि अजून काही एकरचे कामं आहेत लागेल तेवढे. तर त्यांनी लगेच ताबडतोब उत्तर दिला, अरे तुला नाही देणार मग कोणाला देणार निधी, किती पाहिजे सांग. कारण विश्वनाथ भोईर माझा आत्याचा मुलगाही आहे आणि आम्ही एकत्र कॉलेजला होतो, एकत्र शिकलो बिर्ला कॉलेजमध्ये. आता आम्ही बिर्ला कॉलेजमध्येच होतो, दिंडी निघाली, सर्व प्रिन्सिपल विश्वनाथ वगैरे सगळे आम्ही बरोबरच होतो. पण शिंदे साहेब आल्यामुळे ते पुढे गेले आणि मी इकडे आलो, त्याच्यामुळे त्यांनी त्याच्या मुलाला पाठवला. आणि हा खरोखर या रस्त्यासाठी मी अनेक वेळा फोन केला. हा रस्ता बऱ्याच दिवसापासून रखडलेला होता आणि त्याचं कारण एक होतं की त्या टेंडर जेव्हा निघाला तेव्हा काहीतरी दोघांनी भरला होता, एक रोकडे म्हणून आणि अजून एक कोणतरी शिंदे होता. पण विश्वनाथ म्हटलं अरे टेंडर निघाले एवढे दिवस झाले तर अजून का नाही त्याचं काम होत नाही, बोलतो ठीक आहे सगळं मॅनेज करतो. आणि खरोखर त्यांनी पाठपुरावा घेऊन हा एक कोटीचा निधी आपल्याला मंजूर करून घेतला. आणि त्याच्यात एकाला समजावलं त्यांनी, त्याला सांगितलं तुला दुसऱ्याकडे काम देतो, आणि ते सुजित रोकडेला काम दिलं. आणि अशा प्रकारे खरोखर त्यांनी महापौर इथे आपल्या नगरपालिका आयुक्तांकडे चक्रा फॉलोअप घेतला आणि अशा प्रकारे हा कार्यक्रम निधी आपल्यासाठी उपलब्ध करून दिला. खरोखर मी विश्वनाथ भोईर यांचे मनापासून धन्यवाद मानतो. आणि आता थोड्याच वेळात आपले नरेंद्र पवार साहेब येत आहेत आणि खरोखर त्यांचं आगमन झालेलं आहे पवार साहेबांचं, आणि याच्या पुढील मार्गदर्शन ते आपल्याला करतील आणि अशी साथ तुमची लाभ आम्हाला राहू द्या, कारण दया असो, मी असो, अजून कोणी असेल, असे सर्वजण आम्ही काम करणारे आहोत. आणि खरोखर तुम्ही तुमची कुठलीही समस्या असेल ते आमच्यापर्यंत पोहोचवा, आम्ही ती नक्की.
आमदार माझे माझे आणि अर्जुनदादाचे कॉलेजचे मित्र, तर तुमचं नातं आहे, पण आपलं कॉलेज बद्दल विश्वनाथ दादा, तू, मी सगळे बिर्लावालेला आम्ही बरोबर होतो. ते आपल्या सगळ्यांचे लाडके आमदार विश्वनाथ दादा भोईर यांचे चिरंजीव, आमचे लाडके पुतणे, तसेच या भागातले नगरसेवक दया गायकवाड, अर्जुनदादा भोईर आणि समस्त सर्व ग्रामस्थ आणि या परिसरातील राहणारे सर्व रहिवासी बंधू आणि भगिनींनो, खरं या भागामध्ये अनेक अडचणी, खरं तर निधीची कमतरता, पण त्यामध्ये आपल्या आमदारांनी खास करून आपल्या गौरीपाडा परिसरातील नागरिकांच्या सुखसोयी करता कॉन्क्रीट करण्याच्या रस्त्याकरता एक कोटीचा निधी दिला. त्याबद्दल जोरदार आपण सगळ्यांनी एकदा टाळ्या वाजवून त्यांचे खास करून आभार या ठिकाणी आपण सगळ्यांचे व्यक्त करू. आज आषाढीच्या देखील सगळ्यांना मनापासून खूप खूप शुभेच्छा. आज आषाढीच्या दिवशी या रस्त्याचं भूमिपूजन होत आहे. मनापासून पुन्हा एकदा आमदारांचे आभार मानतो, सगळ्यांचे आभार मानतो. बघा, वरुण राजा देखील आपल्या या कार्यक्रमात उपस्थित झालेला आहे, पावसाचं देखील आगमन झालेलं आहे. सगळ्यांना पुन्हा एकदा शुभेच्छा, आमदार साहेबांचे आभार, धन्यवाद.
आज भूमिपूजन झालेलं आहे रस्त्याचं. तो रस्ता होता कर्नाळा देवी तलाव ते दत्त मंदिरपर्यंत आणि हा निधी हा आमदार विश्वनाथ भोईर यांच्या विकास निधीतून झालेला आहे आणि त्याचा पाठपुरावा मी केला होता विश्वनाथ भोईर यांच्याकडे. त्यानंतर अनेक अडचणी आल्या होत्या, त्या त्यांनी दूर करून हा खरोखर त्यांनी खूप मेहनत घेतली या रस्त्यासाठी आणि हा एक कोटीचा निधी रस्त्यासाठी उपलब्ध करून दिला. त्याच्यामुळे तिथे राहणारे अनेक गा ग्रामस्थ असतील किंवा बिल्डिंगमध्ये राहणारे लोक असतील, त्यांना या येण्या जाण्याचा खूप त्रास होता. खूप मोठे खड्डे पडलेले आहेत आणि करत करत विश्वनाथ भोईर यांचे मी धन्यवाद मानतो की त्यांनी हा निधी देऊन येथील प्रभाग क्रमांक पाचमधील गौरीपाडा येथील जी समस्या होती रस्त्याची ती दूर केलेली आहे.